Hello, good morning. तर आज मी बनवते फ्रेंच फ्राईज, कारण मुलांना फार आवडतात त्यामुळे. आणि त्यानंतर खिचडी पण बनवणार आहे. तर खिचडीसाठीचं सर्व साहित्य कट करून घेतलं, वाटाणे, टोमॅटो, गाजर, बटाटा. त्यानंतर चांगलं ते मस्त तेलामध्ये तळून ठेवलं. आणि इकडे बघा, आरुने छान असं मला गिफ्ट दिलेलं आहे, कार्ड वगैरे बनवून हॅपी बर्थडेचं. तर ते पण खूप सुंदर होतं. इकडे खिचडी बनवायला ठेवली आणि तिकडे तेल गरम करायला ठेवलं होतं. तर त्याच्यामध्ये सिंपल पद्धतीने बनवते, कारण आरू म्हणली की कॉर्नफ्लावर वगैरे काहीही टाकू नको. इकडे दादा टोमॅटो केचप नव्हतं तर ते टोमॅटो केचप घेऊन आलेला. त्यानंतर खिचडी पण बनवून झाली, देवासाठी काढून ठेवली. त्यानंतर पापड बनवला. इकडे मी मस्त असा मसाला पापड बनवला, खरंच खूप छान बनला होता. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, शेव, कोथिंबीर, लिंबू, त्यानंतर लाल तिखट टाकलेलं. आणि संध्याकाळी मी बनवायला घेतले होते अनारसे. तर अनारसे पण खूप सुंदर झालेले, आरुने आणि तिच्या पप्पाने पण खाल्ले. इकडे अनारसे बनवून झाले. त्यानंतर रात्रीची भांडी वगैरे घासून झाली, किचन ओटा क्लीन करून झाला. आणि त्यानंतर आज मुलांनी बनवली होती शेकोटी, कारण थंडी होती.